KDM न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आहोत बार्शी तहसील समोर उपोषणकर्ते आनंद काशीद यांच्याकडे.
आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस, त्याचबरोबर बार्शी तहसील कार्यालयासमोरील हे पाचवं आमरण उपोषण आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटीमधील सहावं आमरण उपोषण चालू आहे. सरकारनं मराठा समाजाला सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून OBC मधलं आरक्षण देण्याचं मान्य केलं होतं नवी मुंबई या ठिकाणी, परंतु अद्यापर्यंत ते दिलेलं नाही. त्याचबरोबर सातारा संस्थान असेल, बॉम्बे गव्हर्नमेंट असेल आणि हैदराबाद गॅझेट असेल, हे तिन्ही गॅझेट सरकारनं आतापर्यंत घेतलेलं नाहीत. मराठा समाजाला OBCतलं आरक्षण दिलेलं नाही. त्याचबरोबर आंतरवाली सराटीसह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजावरती जे आंदोलनाच्या दरम्यान गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे माघारी घेण्याचा शब्द मंत्र्यांनी दिला, गृहमंत्र्यांनी दिलाय, मुख्यमंत्र्यांनी दिलाय, तरी अद्यापर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजावरील कोणताही गुन्हा माघारी घेतलेला नाही. असं असताना मराठा समाज तरी देखील मागील एक वर्षापासून, वर्ष होऊन गेलं, सातत्यानं शांततेने आंदोलन करतोय, संविधानिक मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकाराप्रमाणे देतोय, परंतु सरकार नादी लावण्याशिवाय मराठ्यांना काही करत नाही. सरकारनं ठरवलंय मराठ्यांना नादी लावायचं, मराठ्यांना फसवायचं, मराठ्यांना येड्यात करायचं. तुम्ही जरी तसं ठरवलेलं असलं तर मराठा समाज फसणार नाही आणि येड्यात निघणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व सर्व मागण्या मान्य कराव्या. आमचा संघर्ष योद्धा जीवाचं रान करून आंतरवाली सराटीमध्ये लढतोय. अक्षरशः त्यांना बघितल्यानंतर माता भगिनी आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे, इतकी त्यांची तब्येत खालावलेली आहे. असं असताना सरकार जर झोपीचं सोंग घेत असेल तर येणाऱ्या विधानसभेला या सरकारची झोप उडवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
अंतरवाली सराटीमधून मनोज दादांनी निरोप पाठवलेला आहे की तुम्ही उपचार घ्यावेत, त्याविषयी काय सांगा?
हो, आमचे संघर्ष योद्धे जे आहेत, समाजाचे तारणहार जरांगे पाटलांनी स्वतः म्हणजे त्यांना समाज बांधवांनी बेशुद्ध झाल्यानंतर सलाईन लावला आणि त्यांनी उपचार घेतला. आज सकाळी तिथूनच आंतरवाली सराटीमधून आंतरवाली सराटीचे सरपंच आहेत, त्यांनी मला फोन करून माझ्या तब्येतीची विचारपूस केली आणि त्यांनी मला सांगितलं सुद्धा की तुमचे डॉक्टरांचे रिपोर्ट्स हे त्यांनी अतिशय नकारात्मक आहेत, तुम्ही सुद्धा उपचार घ्या. परंतु जरांगे पाटील आता इथून पुढचा उपचार जोपर्यंत घेणार नाहीत तोपर्यंत मी देखील कुठला उपचार घेणार नाही असं ठरवलेलं आहे आणि समाजाच्या मागण्या सरकारने लवकरात लवकर मान्य करावा.
आरक्षणाशिवाय तुमची दुसरी कुठली मागणी आहे का?
मराठा आरक्षणासोबतच आमची बार्शी तालुक्यातील एक 2-3 प्रश्न आहेत, त्या प्रश्न आपण या निवेदनामध्ये सरकारला आणि तहसीलदार रावसाहेबांच्या मार्फत प्रशासनाला कळवलेला आहे.
आमची सगळ्यात मुख्य मागणी अशी आहे, बार्शी तालुका हा सातत्यानं दुष्काळानं होरपळला जातोय आणि सोलापूर जिल्ह्यामधली असणारी उजनीचं पाणी हे बार्शी तालुक्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळावं याकरिता बाबळगाव डॅम असेल, पिंपळगाव डॅम असेल, हिंगणी डॅम असेल आणि जवळगाव डॅम असेल, या सर्व डॅममध्ये उजनीचं पाणी त्या ठिकाणी सोडावं, जेणेकरून बार्शी तालुक्यातील जवळपास 80% हा शेतकरी इथून पुढच्या काळामध्ये त्याची शेती सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर वैराग तालुक्याचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून आहे. वैराग तालुका झाला पाहिजे अशी आमची या आमरण उपोषणामध्ये मागणी आहे. वैराग तालुका निर्मितीला जर वेळ लागत असेल तर वैरागमध्ये अप्पर तहसील कार्यालय हे तात्काळ चालू करावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि शेतकऱ्यांना कर्ज असेल, ह्या दोन गोष्टी आहेत आमच्या बँकांकडची मागणी आहे. ज्यावेळेस ह्या दोन्ही कर्ज प्रकरणासाठी कर्ज प्रकरणं बँकांकडे जातात त्यावेळेस प्रत्येकाला विचारलं जातं की तुमचं सिबिल आहे का, बँकेत खाता आहे का, तुमच्या खात्यावर टर्नओव्हर आहे का. अरे बाबांनो, बँकवाल्यांनो, तुम्ही कुठल्या ह्याच्यात आहेत तेच कळना गेलं आहे आम्हाला. जर आमचं बँकेत टर्नओव्हर असेल तर आम्ही तुमच्याकडे 2-5 लाख रुपये कर्ज कशाला मागू? त्याच्यामुळं आमची प्रशासनाला अशी विनंती आहे, तात्काळ त्या बँकांना तुम्ही बोलून घेऊन बँक अधिकाऱ्यांना त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि नुसतं कारवाई करून चालणार नाही, तर जो मराठा समाज असेल आणि जो शेतकरी असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून असो किंवा पीक कर्ज असो, मागेल त्या व्यक्तीला त्या ठिकाणी व्यवसायासाठी जिल्हा दिला पाहिजे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा जो आता डंका या सरकारनं लावलेला, आम्ही कर्ज दिलं कर्ज दिलं, कशाला कर्ज दिलं तुम्ही? ट्रॅक्टर घ्यायला आणि टमटम घ्यायला? अरे मराठ्यांच्या पोराने दुसरा कुठला व्यवसाय करायचा का नाही असा आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मागल त्या मराठा समाजातील व्यक्तीला मागल त्या व्यवसायासाठी कर्ज द्या अशी आमची मागणी आहे. आणि या सर्व मागण्या मान्य होईपर्यंत मराठा समाजाच्या जरी मागण्या मान्य झाल्या तरी इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत या सर्व तालुक्यातील मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा आमरण उपोषण थांबणार नाही, असं देखील आमचा प्रशासनाला आणि सरकारला या निमित्ताने इशारा आहे.
कॅमेरामन सोबत मी किरण माने, KDM news, Barshi.